करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
काजू व्यावसायिकांची बैठक बोलावली आणि दीपक केसरकर काजू व्यावसायिकांना वाऱ्यावरती टाकून नारायण राणेंना भेटायला गेले. परंतु मी तसा खासदार नाही आहे, इथल्या काजू व्यावसायिकांना वाऱ्यावर सोडणार नाही. जोपर्यंत परदेशातील काजू येणं बंद होत नाही तोपर्यंत इथल्या काजूला दर मिळणार नाही. परदेशी काजू एवढा घातक आहे की त्या काजूतील रसायनामुळे कॅन्सरसारखा रोग होतो. त्यामुळे आज ना उद्या विनायक राऊत हा याविरुद्ध आवाज उठून इथल्या स्थानिक काजूला हमीभाव मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं आश्वासन विनायक राऊत यांनी काजू बागायतदारांना दिलंय. पाहूयात.
इथले मंत्री म्हणतात आम्ही एवढे भाव देणार, तेवढे भाव देणार, पण काल काजू उत्पादक शेतकऱ्यांची मीटिंग लावली, दीपक भाई केसरकरांना बोलवलं, आत्ता येतील आत्ता येतील. दीपक भाई जे पळाले ते डायरेक्ट नारायण राणेंच्या तंबूत जाऊन बसले आरामशीर एसी मध्ये. हे बिचारे काजू उत्पादक वाट बघत राहिले. पण काजू उत्पादक शेतकऱ्यांना विनायक राऊतचा शब्द आहे, परदेशातल्या काजू आयात करण्याचा जो टॅक्स या केंद्र सरकारने जो कमी केला, परिणामी देशामध्ये काजू आयात व्हायला लागल्या, म्हणून आपल्या खऱ्या काजूला भाव मिळत नाही. मी सातत्याने मागणी करतोय, आपल्या कोकणातल्या काजूला मारू नका, परदेशातल्या काजू आणू नका, कारण त्या काजूमध्ये जे रासायनिक प्रक्रिया त्याच्यावर केली जाते त्यामुळे आपल्या देशामध्ये कॅन्सर वाढायला लागला. आणि म्हणून आपली काजू ती आपलीच काजू, परदेशातली काजू बंद झाल्याशिवाय आपल्या काजूला भाव मिळणार नाही. मी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय आणि करत राहणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.